कुणाकडे आले? दुर्गाकडं. दुर्गा, तुझ्याकडे कोणता आकडा आलाय?
6.
6. 6 आणि 2 बाहुल्या घे दुर्गा, दोनच बाहुल्या घे. हा, 6 आणि 2 किती झाले?
6 आणि 2.
दुर्गा मोजणार. दुर्गा मोज, 6 आणि 2.
8.
8, बरोबर. चला, दुर्गाचं बरोबर आलं. चला दुर्गा, तू फिरव, बाटली फिरव.
आता तू फिरव.
शिवम, शिवम तुझ्याकडे कितीचा आकडा आहे?
एकचा.
1चा. चल बाई, बाहुल्या दे तिच्याकडे. चल तू 4 घे त्यातल्या.
आता
हा, 4 घे. हा चल शिवम, 4 बाहुल्या तुझ्याकडे घे. 1 आणि 4 किती झाले?
1 आणि 4 5.
5, बरोबर उत्तर आहे. चल शिवम फिरव.
फिरव.
हर्षद, हर्षद तुझ्याकडे कोणता आकडा आहे?
4चा.
4चा. आता 4 आणि 2 घे, बाहुल्या 2 घे. 4 आणि 2 मोज बरं हर्षद.
5 6.
6, बरोबर.